सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. त्याला पिंपल्स आलेत बरं का सध्या तरी, कारण लई दगदग होती सध्या. आणि चालले आता, उठले, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झाले. आता हे करायचे, स्वयंपाक करायचं आहे. पोरी झोपल्या नाहीत अजून. ॲब्रो करायचे, ते ॲब्रो पण जाणंच व्हाय नाही मला खरंच, हेच व्हाय नाही. ॲप पार्लरमध्ये जाणं व्हाय नाही, एवढं हे झालं. व्हिडिओ केला, इथेच ठेवलं. चला चहा बनवते पहिला. आणि ना तुम्हाला एक सांगायचं आहे गोष्ट, गोष्टच नाही म्हणावं लागन आता. पप्पांचा म्हणजे माझ्या आजी आहे, तुम्हाला माहिती आहे माझी आजी, ती गावाकडची आजी आहे. तर पप्पांचा काल फोन आला होता मला नाही का, म्हटली ती आजी आपली दवाखान्यात ॲडमिट केली आणि तिला ना म्हणजे अचानक तिचे हातपाय वाकडे झाले. म्हटले ती आपल्याकडे नव्हती बरं का आपली आजी, जत्रेला चालू होती फक्त. जत्रेला मी गेलते बघा, व्हिडिओमध्ये पण तिला घेतलेला आहे. तर ती जत्रेला आली होती. माझं म्हणजे माझे चुलता आहे ना, तर एवढे दिवस माझ्या पप्पांनीच सांभाळलं होतं, पण त्यांनी मग ते काही दिवसासाठी घेऊन गेले होते त्यांना गावाकडं. म्हणजे नगरलाच राहते ते, माझा चुलत भाऊ. आणि माझा चुलता पुण्याला असतो आणि माझा चुलत भाऊ आहे तो नगरलाच असतो. नगरमध्ये थोडंसं आउटसाईड गाव आहे, काय काय गाव आहे त्या बाबुर्डी म्हणून गाव आहे बघा नगरमध्ये, बाबुर्डी म्हणून, तर तिकडं राहतो. तर तिकडंच होती आजी. तर अचानक तिला म्हणजे का आता दोन दिवस झाला नगरला लय पाऊस चालला आहे बरं का, आणि तिला अचानकच तिचे हातपाय वाकडे झाले, म्हणजे तोंड बंद झालं सगळंच, म्हणजे काहीच हालचाल कराना. म्हणून त्यांनी लगेच तिला दवाखान्यात नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं आहे, तिला ॲडमिट केले आणि कोमात आहे एक प्रकारे. अजून काही तिने डोळे वगैरे उघडले नाही, फक्त मग असं नाही का त्यांनी रात्रीचंच नेलं. मग सकाळी आता मम्मी पप्पा गेलेत भेटायला आणि मम्मी ते आताच मम्मीला फोन केलता, बरं आहे का आईला वगैरे. तर आईला अजून काय म्हटले उठलेलं नाही आहे, गुरगुर आवाज येतो नुसतं गुर, म्हणजे झोपल्यावर कसं ग घोरल्यासारखा आवाज येतो, तर तसा घोरल्यासारखा आवाज येतोय म्हटले अजून तिचा. तर लई म्हणजे खरंच लय वाईट वाटते मला, लय रडायला आलं बरं का काल मला अचानक ही गोष्ट ऐकली ना. माझ्या आत्ता ना माझी पर्सनॅलिटी अशी झाली ना, मला थोडंसं दुःखाची गोष्ट ऐकली मला ॲटोमॅटिक असं गरगरायला लागतं, चक्कर आल्यावानी होतं. म्हणजे मला सहन नाही होते जे असं काही घटना ऐकली आणि मला सहन नाही होते. आजकाल माझी शरीर रचना अशी झाली की मला अचानक असं चक्कर आल्यावानी होती. मला काल तसंच झालं, मला एवढा त्रास व्हायला लागला, <coughs> उलटी आल्यावानी व्हायला लागली मलाच. म्हणजे एखादी गोष्ट ऐकल्या उलटी, धक्काची गोष्ट ऐकलं मला उलटीसारखं व्हायला लागलं.
मला लय त्रास व्हायला लागला. मग मी काय केलं, थोड्या वेळ झोपले, गोळी खाल्ली. ते मळमळीची बघा चगायची गोळी असते बघा ऑरेंज कलरची, ती खाल्ली. थोड्या वेळ आराम केला, मग तेव्हा मला कुठेतरी बरं वाटलं. नंतर मग स्वयंपाक करायला लागले. एवढं मला प्रचंड त्रास व्हायला लागला. काय करू काय करू कसं करू. आमच्या आजी म्हणजे तुम्ही तर व्हिडिओत बघायची किती प्रेम करते आमच्यावर. तायडी म्हणायची तुझी लय वाट बघती. मला लय त्रास झाला. मग माझं लग्न तुम्हाला सांगते दोन हजार सोळा साली झालं होतं बरं का. आणि त्यावेळेस ती काय म्हणायची, मला माझ्या तायडीचं लग्न बघायचं आहे. म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं की मला याचं लग्न झालं ना मला ह्याचं लग्न बघायचं आहे, मग काय नाही लगेच त्याचं झालं की दुसऱ्या नातवंडाचं लग्न बघायचं. हा जा दुसऱ्या नातवंडाचं तो हे बघायचंय, लग्न बघायचंय. आणि नंतर लग्न झालं की लगेच मला नातवंडाचं तोंड बघायचंय, असं जा नातवंडाचं तोंड बघायचं, अशा तिच्या इच्छा असायच्या बरं का. तर खरंच आपण खरंच जिवंत असताना आता त्यावेळेस माझ्या पप्पांनी खूप सांभाळलं तिला. आत्तापर्यंत तिला म्हणजे खाणं पिणं एवढं म्हणजे पद्धतशीर म्हणून एवढे वर्ष जगली. पप्पांनी आमच्या लय सांभाळलं आमच्या आजीला. असे बोलायचे बरं का फडाफडा. कसं आता म्हातारा माणसं कशी असते, जरा लहान लेकरावानी करतात. आपण कसं लहान लेकरांना वरडतो हे खवळतो, तसे ते वरडायचे कधी कधी, पण प्रेम पण जीव पण तेवढेच लावायचे. आधी त्यांच्या आधी जेवायच्या आधी तिला आधी जेवायला द्यायचे. आणि आम्ही गावाला गेलो तो म्हणायचं आईला दिलं का जेवायला, तिला दिलं का असं विचारायचे. बोलायचे लय फडाफडा बोलायचे आमचे पप्पा, पण जीव पण तेवढंच लावायचे. आता पण त्यांना कळलं ना दवाखान्यात गेली तर सकाळ सकाळूनच आठ वाजताच नगरला आहेत, आठ वाजताच. सकाळीच फोन आलता, म्हटले अरे मी नगरला आलोय म्हटले. त्यांनाच म्हणजे त्यांना सहन नाही होत, लय जीव आहे त्यांचा. पण असे बोलतेत जे फडाफडा बोलतेत ना, पण त्यांचा आईवरती लय जीव असतो खरंच आहे. तर ते गेले पहिले दवाखान्यात गेलेत, आता बघूया काय होते काय नाही. मम्मी तर बोलली बघू आता सिरियसच वाटते. आता किती वर्ष झाले, शंभर शंभरच्या वर वर्ष झाले तिचं. आता सगळं म्हणजे हेच झालंय ना एक प्रकारे, काय म्हणतात, शरीर एकदम बाद झाले. आता काय मला तर असं वाटतं भेटायला मला म्हणायची नाही का, मग पप्पांना विचारायची हमेशा तायडी बरी आहे का. माझी एक चुलत बहीण आहे ती पण म्हणजे तिला लय काळजी, तिला एक प्रकार तिला ऐकायला पण एवढं वर्ष झालं तिला ऐकायला एकदम भारी यायचं. तिचे दात पण चांगले होते, तिचे कान पण चांगले होते, तिचे डोळे पण चांगले होते, सगळं चांगलं होतं आत्तापर्यंत एवढं म्हणजे.
पण कसं तिकडं गेले त्यांच्या तिकडं गावाला गेली, त्या माझ्या चुलत भाऊ घेऊन गेला. तेव्हापासून कसं तुम्हाला किती झालं तर नातसून कोण सांभाळत नाही ना, म्हणजे नातसून नाही खरं तर पहिलं आता आमच्या पप्पाने सांभाळलं, पण एवढे दिवस त्याच्यामुळे ते गावाला राहायची. पण आता खरं आता वय होत चाललंय तिचं, पण आता काय माहिती काय कळेना आता काय चाललंय. देवाची कृपाच. तिचं एके दिवशी असं पण झालं बरं का, तुम्हाला एक तिची गंमत सांगते. लय पाऊस होता त्यावेळेस, गावाकडे राहायची तेव्हा लय पाऊस होता आणि त्यावेळेस ती एकटी राहायची आणि पप्पा ते त्यावेळेस ती एकटी सगळं करायची, हाताने स्वयंपाक वगैरे सर्व ती करायची बरं का. आणि मग एके दिवशी काय झालं, तशी झोपली झोपली उठानाच. सकाळ झाली, दुपार झाली, सगळे गावाकडचे आणि पप्पा ते नगरला, अरे म्हटले म्हातारे उठा नाही, म्हातारे उठा नाही, असं व्हायला लागलं. आणि सगळे घाबरले ना, सगळे बोलले आता म्हातारे गेले, म्हातारे गेले म्हटले. आणि लगेच उठली अचानक. तिला लय झोप लागली होती त्यावेळेस, थंडी वाजून आली ते असं. आता पण तसंच चाललंय. मम्मी म्हणते जशी काय ती झोपली आणि डुरु डुरु घोरायचा आवाज चालू आहे. मग त्याच्यामुळं ते पप्पांना म्हटलं पप्पा तुम्ही लवकर जा आणि तुमच्या आवाजाने बघा उठन ती. पण काय माहिती. तुम्हाला सांगायचा उद्देश असाच आहे नाही का, तुम्ही तिला व्हिडिओत बघितले, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले तिला, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. आता मी एवढे दिवस झाले व्हिडिओ नाही पोस्ट करत, काहीच नाही, पण तुम्हाला व्हिडिओत बघितलं म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि माझं पण दुःख जरा हलकं होईल सांगितल्यावर. तर चला आवडते पटापटा, प्रांजल शाळेत जायचंय. प्रांजल उठली आत्ताच, प्रिशा मॅडम झोपल्यात अजून. आवडते स्वयंपाक करते पटपट, चपात्या करायच्यात. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मी आज ताईंकडे जाणार. मला एकटं घरात असलं ना मला लई कसं तरी होतं, सारखे निगेटिव्ह विचार येते. त्याच्यामुळं कसं आपण माणसामध्ये गेलं ना जरा बरं वाटतं, नाहीतर घरात एकटं राहिलं ना सारखे निगेटिव्ह विचार येते. चला बाय बाय, आवडते पटापटा.